तर मित्रांनो, या ठिकाणी बघा सवासणीच्या कार्यक्रमासाठी स्वयंपाक बनवायचं चालू आहे आमच्या बंधुराजाच्या घरी. आणि इथं आबा बसलाय बघा निवांत, हसनराव आहे बनवायला इकडं, आचारी काम सगळं त्याच्याकडं आहे. तिकडं कांदा चिरायचं चालू आहे. बघा कसा सराईतपणे कांदा चिरतोय. आता इथं कोबी फ्लावर चिरायला चालू आहे भाजी बनवायला. त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, आलं आहे, टमाटा आहे, हे सगळं बनवून तिकडं बटाटा शिजवायला चालू आहे. आबा असतो बघा आमच्या सगळ्या कार्यक्रमात सगळ्यात आधी हजर असतो. सगळ्या सामाजिक कामामध्ये आबाचा हात लागल्याशिवाय कुठलं काम पार पडत नाही. या ठिकाणी बटाटा शिजवायला चालू आहे बघा. ही बटाट्याची भाजी बनवायची आहे, शिरा बनवायचा आहे. बटाट्याची भाजी, शिरा, अजून काय बनवायचं हसन आपल्याला?
Rice, pulao rice.
Rice, flower rice बनवायचा आहे अजून, फुलावर. बर, या बाजूला बघा बायकांचा चपात्या बनवायचा कार्यक्रम चालू आहे. गाणी जुन्या पद्धतीची म्हणत ह्या ठिकाणी ही बाया आपल्या चपात्या बनवते त्या बघा. तर आता हे चित्र दुर्मिळ झालंय, बघायला मिळत नाही जास्त आपल्याला बरं का. ही पहिल्या जुन्या काळी अशा सवासण्याचा कार्यक्रम असायचा, त्याच्यामध्ये बायका गाणं म्हणायच्या, मंडप लावायचा. असा ह्या चिचणी मायकाच्या सवासणीचा पहिल्यापासून जुना पारंपरिक आपला जो धर्म, संस्कार, रीतिरिवाज आहे तो अशा पद्धतीचाच होता. पण आता आधुनिकता आली त्याच्यामध्ये आणि मग पुरणपोळीचं जेवण अशा पद्धतीनं असायचं बघा. तर आता ही थोडंसं आपण आधुनिक पद्धतीनं भात, भाजी, शिरा बनवतोय. पूर्वीच्या काळी हे सगळं जेवण आपलं पुरणपोळीचं असायचं. तर सवासण्याचा जे विषय आहे त्याच्यामध्ये जी अशा बायका गाणं म्हणते त्या, ही आता जवळजवळ बुडतच आलं या. आणि ह्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळालंय म्हणून आता ह्यांचं थोडंसं आपण बघूया मित्रांनो. दाखवतो तुम्हाला ह्यांचा सवासण्याचा गीत गायनाचा मनाला आनंद देणारा हा कार्यक्रम आहे.
असा डोंगुर चढवता, असा डोंगुर चढता,
कशी चपाती फुगती बघा.
बाई मी चढती जोरायाने, मी चढती जोरायाने, तवा पोटीच्या रागुबाच, तवा पोटीच्या रागुबाच, तवा पोटीच्या रागुबाच.
माझ्या वटीला त्वरायाने, माझ्या वटीला त्वरायाने.
माझ्या वटीला तोरायान, माझ्या वटीला तोरायान.
बारकी चिमुकली मंडळी ह्या ठिकाणी खुश झालेली आहे बघा. त्यांचं ह्या ठिकाणी प्रत्येकासंग एक लेकरू आलेला असतं या, आणि ते जसं म्हणतो आपण तसे 10 घरची 10 लेकरं, तशी वेगवेगळ्या पाहुण्याची रावळ्याची आमच्या भावकीतली लेकरं आहे ती ती आनंदानं खेळायला लागली, ती बागडायला लागली ती. इकडं आता बटाट्यातलं पाणी काढलंय बघा.
मला वाघाने अडवलं, मला वाघाने अडवलं.
अशी खमंग चपाती अशी खरपूस भाजायला चालू आहे बघा. चपाती बघितली का भूक लागली पाहिजे.
सागर बंधवान, शिरगी सागर बंधवान.
घोडा पागचा सोडयला, घोडा पागचा सोडयला.
सोडयला, गोडा पागता सोडयला.
घोडा पागचा सोडयला, घोडा पागचा सोडयला.
गोडा पागता सोडयला. इकडं बघ की.
नाव घ्यायला लागतं, नाव कवा
की आता ह्याच्यात जातंय या.
नाव घ्या, नाव.
ह्याच्यात जातंय की.
हां, नाव घेते आमची बहीण बघा.
ह्याच्यात जातंय की.
आता दुर्डीने आता ना नाव घ्यायची पद्धत असते आपल्या.
त्यात जातंय हिडीव चाल.
घे.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, प्रवीणरावांचं नाव घेती मायाक्काच्या सवाष्णीचे ऋषी.
छान.
वाट यली ग माई बाईच्या वाट यली.
माई बाईच्या वाटयानी, माई बाईच्या वाटयानी.
असं चालूनी चालू यानी, असं चालूनी.
आबा इथं बटाटे सोलायचं काम आबाचं चालू आहे बघा. तर अशा पद्धतीनं साली काढून आपल्याला ह्याची भाजी बनवायची आहे. आता भाव आलाय अजून मदतीला. तर पावसाचं वातावरण चालू झालंय बघा. इकडून चिरचिर चालू झालंय मित्रांनो बघा, पांढरं दिसतंय का? तर आपल्याला पटकन आता ह्या आपल्या इथं आलेल्या लोकांना जीव घालायचा आहे, त्याच्यामुळं थोडंसं आपण लवकरच उरकूया मित्रांनो. व्हिडिओ तर आपल्याला काय बनवणं संपत नाही, आपलं रोज चालूच आहे.
असं वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, कौटुंबिक असतात. त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी बनवायचा, काहीतरी प्रेरणा द्यायचा, काहीतरी दाखवण्याचा मोह होतच असतो, हा चालणारच आहे. पण आता आपल्याला येणाऱ्या लोकांना जीव घालायचा आहे, त्याच्यामुळं पावसाचं वातावरण झालंय. बघा, त्या बाजूला पाऊस आलाय बघा, पांढरं दिसतंय. तर मित्रांनो, यांचा गाण्याचा कार्यक्रम तर बऱ्याच वेळ चालणारच आहे. आपल्याला त्या बाजूला आता भाजी बनवायची आहे बघा. तर मदत करू लागतो मित्रांनो आता, नाहीतर म्हणतील नुसता कार्यक्रमात आला आणि काय मदत केली नाही, नुसता व्हिडिओ बनवत बसला. त्याच्यामुळे आता त्यांना मदत करू लागतो मित्रांनो मी पण.